बुद्धवासी प्रल्हाद सीताराम निकाळे, राहणार वसनगाव, तालुका निफाड, दारक चिरंजीव सागर आणि आयु दिलीप व जितेंद्र दामोदर जाधव, राहणार ओझर यांची भाची आयु व आयुष्यमती बेबीताई व अशोक दामोदर शिरसाट, शिरसगाव, तालुका निफाड यांची द्वितीय कन्या दारिका आरती यांचा मंगल परिणय सोहळा सुकेणे कोकणगाव रोड, मटाले लॉन्स येथे पार पडला. या प्रसंगी लग्नाचा अनावश्यक खर्च टाळून निकाळे व शिरसाट परिवाराकडून दिव्यांग बांधवांना सायकली तसेच अंधकाठी व निराधांना साडी वाटप करून संविधानाला साक्ष ठेवून सर्व राष्ट्रपुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून एक आगळावेगळा सोहळा या ठिकाणी पार पडला. महाकरुणी तथागत भगवान बुद्ध व बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आशीर्वादाने सागर आणि आरती यांनी जन्मोजन्मीची गाठ बांधली. निकाळे आणि शिरसाट परिवाराने उपस्थित सर्वांचे स्वागत केले, तर या आगळ्या वेगळ्या सोहळ्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण असतो. प्रत्येकजण वेगवेगळ्या स्वरूपात आपला हा लग्न सोहळा साजरा करत असतो. परंतु मी प्रथमतः सर्व राष्ट्रपुरुषांची प्रतिमेचे पूजन करून जो समाजातील एक घटक आहे, जो नेहमी दुर्लक्षित असतो, असा आमचा दिव्यांग बांधव यांना सायकल वाटप करून हा जो उपक्रम आहे मी या ठिकाणी राबवलेला आहे. तसेच भारतीय संविधान यांना साक्षी ठेवून मी हा जो लग्न सोहळा आहे या ठिकाणी पार पाडला आहे. मला पहिल्यापासून सामाजिक क्षेत्राची आवड असल्यामुळे मी छत्रपती फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेवर प्रेरित होऊन समाजामध्ये सामाजिक क्षेत्रात काम करत आहे. आज माझं लग्न सोहळा, त्यानिमित्ताने मी एक लग्न सोहळा, प्रत्येकजण वेगवेगळ्या आपल्या आयुष्यातील आनंदाचा क्षण असतो, प्रत्येकजण वेगवेगळा हा सोहळा आनंद साजरा करत असतो. मी माझ्या दिव्यांग बांधवांसाठी सायकलचं वाटप या ठिकाणी केलं आहे. तसेच ज्यांना दृष्टी नाही अशा अंध भगिनी यांना मी अंधकाठीचे देखील या ठिकाणी वाटप केलं आहे. तसेच आपल्याला एक आवाहन करतो की लग्न कार्यामध्ये जो काही आपट होणारा खर्च आहे तो टाळून समाजामध्ये असे काही दुर्लक्षित घटक आहेत त्यांना देखील आपण जवळ करून त्यांना आपण प्रेमाने आदराने वागणूक देऊन त्यांचा देखील सन्मान आपण या ठिकाणी केला पाहिजे, जेणेकरून त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी झाला पाहिजे. हीच या निमित्तानं मी आपल्याला सांगू.
सागर निखाळे यांचं लग्न होतं आहे आणि लग्नात त्यांनी अनावश्यक खर्च सगळा टाळून दिव्यांगांना मदत केली, संविधान वाचून त्यांनी लग्न लावलं. खरं तर मला यायचं होतं आणि मी येणार होतो, पण काही काही मतदारसंघातल्या काही कामामुळं, व्यस्ततेमुळं येऊ शकलो नाही. सागर निखाळे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. गोरगरिबांना मदत करण्याचा त्याचा नेहमीचा हेतू असते. त्याच्या लग्न कार्यास मी शुभेच्छा देतो. निश्चितच पुढच्या काळात त्याच्या घरी जाऊन सुद्धा मी शुभेच्छा देणार आहोत. तुर्तास या सगळ्या गोष्टी येता आलं नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.